मित्रांनो, आज माझं व्हिडिओ बनवायचं कारण सांगायला लागले. मी कुठल्या कारणानं व्हिडिओ बनवायला लागले. मी का अंगातल्या मस्तीने व्हिडिओ बनवत नाही. चालू कसं काय केले मी व्हिडिओ बनवायला. इकडं तर कोण बनवत नव्हते बायका आमच्या इकडं. तर मला ना खूपच खूपच मी टेन्शनमध्ये राहायची.
येत पण नाही त्यांना बनवायला.
लग्नापासून टेन्शन आहे तर आहे, पण आता माझं टेन्शन खूपच वाढलेलं. टेन्शनमध्ये मला खूप त्रास होत होता, मानसिक त्रास. मग मी काय केले, हे लोकांचं बघून व्हिडिओ बनायला चालू केले. यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला लागले. मग तिकडं सबस्क्राईब पण आले मला. मग थोडं थोडं मन माझं व्हिडिओत रमायला लागलं, म्हणून मी व्हिडिओ बनवायला चालू केले. व्हिडिओ बनवत बनवत आता मला व्हिडिओला सोडून 5 मिनिट पण राहू वाटत नाही. सारखं व्हिडिओ बनवत राहते मी. व्हिडिओ बघते, व्हिडिओ बनवते.
लोकांचं वेगळंच चाललं पाठीमागं.
मग काय तर कार्यक्रमामध्ये गेलो कुठल्या तर पाहुण्या रावळ्याच्या बोलवल्यावर, मग तिकडं लोकं ना बघून तोंड वाकडं करायला लागले. कुणाला जळण व्हायला लागलं, त्यांना रागाने असं बघत चालले माझ्याकडं. बोलणारे लोक बोलायला सोडले. यांचं वेगळंच चालू झालं व्हिडिओ बघून. मग हे गोष्टीसाठी मी ना त्यांच्याकडे आता लक्ष देत नाही. आपले मनाला जे आवडतं आहे, आपलं मन त्याच्यामध्ये रमतं आहे ना, ते काय लोक आम्हाला थोडी देणार आहेत काय, काय कसं आहे विचारणार आहेत थोडी. जेवलीस का, काय बरे आहेस का, कोणच विचारत नाही असं काय. आणि किती पण आम्हाला त्रास होऊ द्या, आमचं घर आहे भाड्याचं, घर आम्हाला बदली करावं लागतं आहे सारखं सारखं. आम्हाला खूप त्रास असतो आहे घर बदलायचं. सारखं आम्हाला ना एजंटला पैसे भरावं लागतं आहे, घर भाडं सारखं द्यावं लागतं आहे, डिपॉझिट द्यावं लागतं आहे. खूपच असं वाटतं आहे की नवीन घरच बांधायला लागलो आम्ही घर खाली केल्यावर. एवढं त्रास असतं आहे आम्हाला. मग व्हिडिओ नाही बनवू तर काय करू ह्या लोकांना बघून. ते लोक तिकडं झक मारतात सारखं. त्यांना झक मारू द्या किती मारायचं आहे. आणि काय आम्हाला घर खाली केल्यावर येतात का मदत करायला बघा, विचारतसुद्धा नाहीत. सारखं आम्ही भाड्यानं राहतो, खाली करत फिरावं लागतं आहे, एजंटला पैसे द्यावं लागतं आहे, घरवाल्याला पैसे द्यावं लागतं आहे, खूप पैसे भरावं लागतं आहे आम्हाला घरासाठी. काय पण करून करावंच लागतं आहे राहण्यासाठी सोय. मग ते लोक त्या टायमाला कुठं झोपलेले असतात का माहीत. आणि व्हिडिओ बनवताना काय कुणाच्या कार्यक्रमामध्ये गेलं ना, तोंड फुगवून बघत राहतात आणि स्वतःच्या मुलाबाळांना खुश ठेवतात, एकदम खुश ठेवून मुलांचं खुशी बघत फिरतात. नातूला, मुलांना, त्या मुलाला सगळ्यांना खुश ठेवून मजा बघत फिरायचं लोकाच. असे लोक आहेत नालायक, बेशरम. म्हणून मित्रांनो, मी व्हिडिओ बनवायला लागले. मला तुम्ही सपोर्ट करा. खूपच मी टेन्शनमध्ये असत होते. थोडंसं व्हिडिओ बनवताना जरा टेन्शन कमी झालेलं आहे माझं. व्हिडिओमध्ये माझं मन रमायला लागलं ना, तिकडलं टेन्शनचं जरा दूर झालं. ते त्यांना आवडेना झालं आहे बघा, की कसं काय आता चांगलं राहते.
आणि स्वतःची बायका आहेत ह्याच्यामध्ये बसतात, सात बिळामध्ये जाऊन बसतात. ते येत पण नाहीत कधी. ऊन माहीत नाही कधी, वारं माहीत नाही कधी, पाऊस माहीत नाही त्या बायकांना. आत आत बसतात आणि आम्हाला सगळं झेलावं लागतं एवढ्या सगळ्या गोष्टी. चला मित्रांनो, लाईक करा.